नाशिक रोडला मनपा विभागीय कार्यालयातर्फे मोठी अतिक्रमण कारवाई करीत अनधिकृत टपऱ्या हटविण्यात आल्या. नाशिकरोड छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर नाशिक पुणे महामार्गावर प्रेसच्या भिंतीला लागून अनेक अनधिकृत टपऱ्या लावण्यात येऊन ट्रॅव्हल्स आणि इतर व्यवसाय अनेकांनी सुरू केले होते. महामार्गावर बिटको आणि छत्रपती शिवाजी महाराज पुतळा नेहमीच गजबजलेला असतो. वाहनांची, बाहेरगावातून येणाऱ्या प्रवाशांची आणि स्थानिक नागरिकांसाठी हा मुख्य चौक आहे. या ठिकाणी अनेक ट्रॅव्हल्सच्या बसेस दिवसभर विविध शहरांकडे जात असतात आणि त्यांनी महामार्गावर थांब्या केल्यानं वाहतूक कोंडी सतत होत असते. या ठिकाणी टपऱ्यांचं बस्तान, बस थांबा, उड्डाणपुलावर जाणाऱ्या वाहनांमुळे नेहमीच अडचण निर्माण होती. नागरिकांच्या तक्रारी वाढल्यानं मनपा नाशिकरोड विभागानं गुरुवारी या अनधिकृत टपऱ्यांवर कारवाई करून परिसर मोकळा केला. अतिक्रमण कारवाई सुरू झाल्यानंतर अनेकांनी आपल्या टपऱ्या स्वतःहून वेळ मागून काढून घेतल्या, तर काहींच्या टपऱ्या मनपाने आणलेल्या जेसीबीच्या सहाय्याने जमीनदोस्त करण्यात आल्या. काही टपरीधारकांनी महानगरपालिकेकडून ठराव असल्याचं सांगितलं, परंतु ठराव फक्त 6 महिन्यांपुरता असल्याचं सांगून अतिक्रमित टपऱ्या काढून टाकल्या. अतिक्रमण कारवाई सुरू असताना नागरिकांनी मोठी गर्दी केल्यानं वाहतुकीला अडचण निर्माण झाली होती. अतिक्रमण विभागाच्या उपायुक्त देखणे मॅडम, विभागीय अधिकारी माननीय चंदन घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली अमित पवार यांच्यासह कर्मचाऱ्यांनी नाशिकरोड विभागातील शिवाजी पुतळा येथील वाहतुकीस अडथळा ठरणारे टपरीधारकांवर कारवाई केली. यापुढेही अतिक्रमण कारवाई सुरूच राहणार असून नागरिकांनी आपले अतिक्रमण स्वतः काढून महानगरपालिकेला सहकार्य करावं, असं आवाहन विभागीय अधिकाऱ्यांनी केलंय.